आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार. पाटगाव धरणातून खालच्या बाजूला Adani group hydro electrical project pump स्टोरेजचा प्रकल्प करणार आणि त्यामुळं आपल्या सगळ्या पाटगाव धरणाचं पाणी खालच्या कोकणात जाईल आणि bhudargad तालुक्याच्या हरित क्रांतीचा महत्त्वपूर्ण असणारा पाटगाव प्रकल्पामुळं संपूर्ण शेतकरी संकटात येतील अशा पद्धतीची भीती जनमानसामध्ये ज्या दिवशीपासून कोकणातल्या पेपरला ही बातमी आली त्या दिवसापासून होती. यानंतर सर्वच लोकांच्या मध्ये, विशेषतः शेतकऱ्यांच्या मध्ये, तरुणांच्या मध्ये, सर्व पक्षीय नेत्यांच्या मध्ये एक अस्वस्थता होती. या सगळ्या अस्वस्थतेला सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं निवेदनं, मोर्चा, आंदोलनं आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी सुद्धा केलेल्या प्रयत्नानंतर या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आपण दिलेल्या निवेदनानंतर आणि लोकभावना लक्षात घेऊन अदानी ग्रुपनं हा प्रकल्प थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या प्रकल्पाबद्दलच्या एकूण सगळ्या भूमिका आणि भावना आणि जनमानसाचा एकूण कल लक्षात घेता आपण हा प्रकल्प थांबवतोय असं पत्र त्यांनी आजच कलेक्टरना दिलंय आणि त्याची एक कॉपी मला सुद्धा त्यांनी दिली. ही कॉपी आपण सगळ्यांच्यासाठी प्रकाशित करतोय. खरं म्हणजे नवीन नवीन टेक्नॉलॉजी व्हायला पाहिजेत, परंतु लोकांच्या मनामध्ये संभ्रमावस्था होऊन, लोकांच्या मनात भीती होऊन अशा पद्धतीची कुठलीही टेक्नॉलॉजी होऊ नये हीच आमच्या तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांची भावना होती. आणि त्या नागरिकांच्या भावनेला एका बाजूला शासनाने आणि दुसऱ्या बाजूला त्या अदानी ग्रुपचा सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी सुद्धा तात्काळ हा निर्णय घेतला आणि तशा पद्धतीचं पत्र कलेक्टर kolhapur ला दिलं. भविष्य काळामध्ये सुद्धा या पाटगाव धरणाच्या एकूण पाण्याचा प्रत्येक थेंब या तालुक्यातल्या सगळ्या शेताला अधिकाधिक हिरवगार करण्यासाठी जितकं काम करता येईल तेवढं करण्याचा संकल्प सुद्धा हा प्रकल्प थांबवताना आपण करूया. आणि तमाम तालुकावासियांना मी या निमित्तानं आज हा अदानी ग्रुपचा प्रकल्प थांबवल्याबद्दल निश्चितपणानं जे काही पत्र दिलंय त्या सगळ्या पत्राची माहिती देतो. भविष्य काळामध्ये अशा पद्धतीनं नेहमीच भविष्य काळात म्हणण्यापेक्षा अशा पद्धतीनं कुठलाही प्रकल्प की जो लोकांच्या विरोधात असेल त्याला कोणीही समर्थन करणार नाही आणि ती भावना सगळ्यांचीच होती. भले त्यांचं असं म्हणणं होतं, त्या कंपनीचे सन्माननीय अधिकारी आम्हालाही भेटले आणि तो प्रकल्प कसा योग्य आहे असं ते सांगायचा प्रयत्न करत होते, पण आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे की आमचं पाणी कदाचित तुम्ही खाली न्याल, त्यामुळे कोणत्याही किमतीवरती हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. आणि त्या सगळ्या लोकभावनेला जागून आजच्या या अदानी ग्रुपने दिलेल्या पत्रामुळे लोकभावनेचा विजय झालाय म्हणायला काही हरकत नाही.
या पत्राच्या अनुषंगानं भविष्य काळामध्ये पाटगावातलं पाणी अदानी ग्रुपला देण्याचा प्रश्न उद्भवणार नाही. फक्त माझी सर्वांना विनंती आहे की आज सुद्धा वाघापूरपर्यंत आपलं हक्काचं पाणी, त्यानंतर खाली 1 TMC पाणी पाटगावमधलं आपल्याला वापरता येते. अधिकाधिक प्रकल्पाचा उपयोग आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना करून घेण्यासाठी सुद्धा या आंदोलनाच्या निमित्तानं आपण सगळेजण प्रयत्न करूया, एवढीच विनंती करतो.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.